राम राम Babubhai. आपण आता सध्या महाड या ठिकाणी आहेत. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी विषय आपल्या अस्पृश्यांचा नाही तर विषय आपल्या हक्काचा असे म्हणणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांच्या हक्कासाठी दलित लोकांना त्यांच्या हक्काचं पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे याच्यासाठी हा संघर्ष होता. प्रश्न एका तळ्याचा नव्हता तर प्रश्न होता अस्पृश्यांना समान हक्क भेटला पाहिजे, दलित लोकांना सामाजिक न्याय भेटला पाहिजे याच्यासाठी हा संघर्ष होता. म्हणूनच याच तळ्यातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि सत्याग्रह करून अस्पृश्य लोकांना, दलित लोकांना पाणी पिण्यासाठी सार्वजनिक केलं. हे लक्षात राहू द्या भावांनो. आणि म्हणूनच वीस मार्च हा दिवस समान हक्क आणि स्वाभिमान दिवस म्हणून साजरा केला जातो. याच्यावरून कळतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किती मोठं सत्याग्रह केला आणि सत्याग्रह करून अस्पृश्य लोकांना, दलित लोकांना न्याय दिला.
अंजळीने खुले केले पाणी चौदा तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया.